यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपून निकाल लागल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी 4 पासून जून पुन्हा उपोषण करण्याची घोषणा केली. 7 टप्प्यात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून रोजी लागणार आहे. तसेच या निकालामधून देशाचं कोणाचं सरकार येणार हेही स्पष्ट होणार आहे. तसेच maharashtra च्या राजकारणावरही कुठल्या पक्षाचं वर्चस्व राहील याचे संकेतही या निकालामधून मिळतील. आता त्याच दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी उपोषण करण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत बाजी मारणाऱ्या पक्षासमोर लगेच मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं मोठं आव्हान उभं राहणार आहे. याबाबत माहिती देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की जून महिन्यामध्ये 4 जून रोजी उपोषण करण्यात येणार आहे, तर सभा 8 जून रोजी होईल. उद्या दुपारी 1 वाजता आम्ही पाहणी करण्यासाठी नारायणगडावर जाणार आहोत. तिथल्या तयारीचा उद्या आढावा घेतला जाईल, असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले. गतवर्षी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणाची मागणी करण्यासाठी जमलेल्या आंदोलकांवर झालेल्या लाठीमारानंतर मनोज जरांगे पाटील यांचं नाव राज्यभरात पोहोचलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. तसे त्यासाठी उपोषण आंदोलन आणि मोर्चे काढून सरकारला जेरीस आणलं होतं. अखेरीस मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे GR काढण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र त्याची योग्य पूर्तता सरकारकडून झालेली नाही. त्यामुळे आता निवडणुकीची प्रक्रिया आटोपल्यानंतर जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाचं शस्त्र उगारण्याची शक्यता आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.